पुढची बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघानं गायीच्या दूध खरेदी दरामध्ये तीन रुपयांची कपात केली आहे. त्यामुळे या विरोधात आता दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झालेले असून कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं सोमवारी सोळा डिसेंबरला रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. कोल्हापूर पन्हाळा मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज पुलावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे अध्यक्ष ज्योतिराम घोडके यांनी दिलाय. बातमी पाहतोय कोल्हापूरमधून.
शंभर टक्के हा पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत आलेला आहे. वारंवार ती गाईच्या दुधामध्ये कपात करतात. त्यांचे जे प्रोडक्ट आहेत, श्रीखंड आहे, बासुंदी आहे, आम्रखंड आहे, बाकीचे जे पदार्थ आहेत याचे कुठल्याही प्रकारचे त्यांनी कपात केलेले नाही. फक्त गाईच्या दुधामध्ये खरेदीमध्ये तीन रुपये कपात केली. ही कपात त्यांनी ताबडतोब थांबवावी. ही जर कपात त्यांनी नाही थांबवली तर उद्या आम्ही जिल्हा पोलीस प्रमुख यांना आणि माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन उपोषणचा इशारा आणि रस्ता रोकोचा इशारा आम्ही देऊन त्यांची परवानगी घेऊन आम्ही सोमवारी रस्ता रोको करणार आहे.